नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अर्धा किलोचा पायनॅपल फ्लेवरमध्ये केक कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि जे बेकरीमध्ये असतात Neutral Gel वापरून तेही कसं वापरायचं, Neutral Gel म्हणजे काय तेही आपण बघणार आहोत. इथे मी दोनशे ग्राम प्रीमिक्स पावडरपासून स्पंज बेक करून घेतलेला आहे. त्याच्या तीन लेयर्सही कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याला सोक करण्यासाठी अर्धी वाटी होईल इतकं पाणी घेऊन त्यात पायनॅपल क्रश मिक्स करून घेतलेला आहे. चला तर मग आपण केक बनवायला सुरू करूया. इथे मी एक अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती आपली पहिली लेअर सेट करायची आहे. त्याला छान असं सोक करून घ्यायचं आहे. मी इथे सोक करण्यासाठी पायनॅपल क्रशचा वापर केलेला आहे. तुम्ही शुगर सिरपने सुद्धा सोक करून घेऊ शकता. इथे मी क्रीम स्प्रेड करून छान अशी घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडं एक ते दोन चमचे होईल इतकं पायनॅपल क्रश टाकलेलं आहे आणि ते पॅलेट नाईफने सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आपण याच्यावरती आपली दुसरी लेअरसुद्धा ठेवून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा छान असं सोक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती क्रीमची लेअर देऊन छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि पायनॅपल क्रश थोडंसं टाकून तेही स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती आपली तिसरी लेअर सेट करून घेऊयात. तिसरी लेअर छान अशी सेट करून झालेली आहे, बघू शकता. आता आपण यालासुद्धा सोक करून घेऊयात. इथे आपलं तिन्ही लेअर लावून झालेले आहेत आणि सेट करून छान असं सोक करूनही झालेले आहेत. आता आपण आपल्या केकला क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी थोडी थोडी क्रीम घेऊन सगळीकडे पॅलेट नाईफने क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यासाठी येल्लो कलरमध्ये क्रीम बनवून घेणार आहोत. या क्रीमने आपण केकचं आयसिंग करणार आहोत. इथे मी प्रीमियम कंपनीचा येल्लो कलर घेतलेला आहे. हा फूड जेल कलर आहे. इथे आपली येल्लो कलरची क्रीमसुद्धा बनवून रेडी झालेली आहे. आता आपण ती क्रीम पायपिंग बॅगमध्ये घालून घ्यायची आहे. पायपिंग बॅगचा वापर केल्यामुळे आपल्या केकचं फिनिशिंग एकदम छान असं येतं. बघू शकता, मी इथे पायपिंग बॅगमध्ये क्रीम आपली भरून घेतलेली आहे आणि यानेच आता ला आयसिंग करून घेणार आहे. एकाच डायरेक्शनमध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. एका हाताने टर्न टेबल फिरवायचा आहे. अशा पद्धतीने सगळीकडे आपल्याला छान अशी क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. इथे माझी क्रीम सगळीकडे छान अशी स्प्रेड करून झालेली आहे. पॅलेट नाईफच्या मदतीने मी सगळीकडे स्प्रेड करून घेणार आहे.
चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण स्क्रॅपरचा वापर करून आपल्या केकचं छान असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. इथे माझ्या केकचं फिनिशिंग झालेलं आहे. आता मी न्यूट्रल जेलचा वापर करून जेल तयार करणार आहे. इथे मी न्यूट्रल जेल घेतलेला आहे, दोन चमचे होईल इतकं. बघू शकता न्यूट्रल जेल हे एकदम घट्ट असं असतं. या याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून थोडंसं पातळ करून घ्यायचं असतं. इथे मी दोन ड्रॉप होतील इतकं रेड कलरचा वापर केलेला आहे. यामध्ये मी रेड कलर टाकलेला आहे. हा रेड कलर जेल कलर आहे आणि प्रीमियम कंपनीचाच आहे. शक्यतो करून जेल कलरचाच वापर केला पाहिजे. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे होईल इतकं पाणीसुद्धा घातलेलं आहे. मी इथे ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये पायपिंग बॅग घालून त्यावरती आपली चहाची गाळणी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सगळं न्यूट्रल जेल टाकून घेतलेलं आहे आणि असं चमच्याच्या मदतीने सगळं असं गाळून घेतलेलं आहे. आता आपण केकवरती या जेलचा वापर करणार आहे. बघू शकता किती छान असं आपलं जेल तयार झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला असे ड्रॉप पाडून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही बेकरीमध्ये बघितलं असेल अशा पद्धतीचे जास्त करून जेल केक बनवूनच विक्रीला ठेवले जातात. अशा पद्धतीने केकवरती जेल कलरचा वापर केला जातो. आता आपण केकवरती फ्लावर्स बनवणार आहोत. मी इथे अगोदरच पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची क्रीम भरून घेतलेली होती. इथे मी एन वन नोझल वापरलेला आहे, त्याने मी इथे फुलं बनवून घेतलेली आहेत. सोबतच मी बॉर्डरसुद्धा बनवून घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी बॉर्डर बनवून रेडी झालेली आहे. आता मी इथे ग्रीन कलरमध्ये थोडीशी क्रीम मिक्स करून घेतलेली आहे, त्याने आपल्याला थोडीशी पानं बनवायची आहेत. अशा पद्धतीने मी लीफ नोझलचा वापर केलेला आहे आणि छान अशी केकवरती पानंसुद्धा बनवून घेतलेली आहेत. हा केक माझा ऑर्डरचा होता आणि याच्यासाठी मला नावसुद्धा लिहायचं होतं. याच्यावरती नाव सात्विक असं लिहायचं होतं. मी इथे सिलिकॉनचा मोल्ड ए बी सी डीचा येतो, त्यामध्ये असे चॉकलेटचे कॅपिटल अक्षरमध्ये छोटे छोटे नावाचं काढून घेतलं होतं आणि ते इथं सेट केलेलं आहे. आता मी गोल्डन कलरचे स्प्रिंकल्ससुद्धा सगळीकडे टाकून घेणार आहे. बघू शकता स्प्रिंकल टाकल्यामुळे आपल्या केकचा किती छान असा लूक आलेला आहे. इथे माझा हा केक रेडी झालेला आहे. बघू शकता किती छान असा केक आपला बनवून रेडी झालेला आहे.
मैत्रिणींनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ भेटतील. इथे आपण या केकचे वजन करून बघूयात. या केकचे वजन सहाशे पस्तीस ग्रॅम इतके झालेले आहे. मी याचे साडेतीनशे रुपये इतके घेतलेले आहेत.